हाॅस्पिटलमध्ये तो बेडवर पडून छताकडे शून्यात नजर लावून होता. तो निराशेच्या गर्तेत सापडला होता. मनातून खूपच भीती वाटत होती. आॅक्सिजनची लेव्हल ऐंशी पंच्याऐंशीमध्ये अडकून पडलेली होती आणि अचानक मोबाईलची रिंग वाजल्याने तो विचारचक्रातून बाहेर पडला. मोबाईलवर नाव पाहिलं तर तो फोन ज्याच्याबरोबर दोन महिन्यापूर्वी कडाक्याचं भांडण झालं होतं त्या मित्राचाच होता. खूपच हमरीतुमरी झाली होती. अगदी एकमेकांची कॉलर पकडण्यापर्यंत मजल गेली होती. त्यावेळी चूक त्याची नव्हती, पण त्याला माघार घ्यायची नव्हती. शेवटी कसंबसं मित्र मध्ये पडल्याने पुढचा अनर्थ टळला. त्यानंतर दोघंही समोरून गेले तरी एकमेकाकडे न पाहता दुर्लक्ष करून पुढे जायचे. फोनवरील नाव पाहून सगळी घटना त्याच्या डोळ्यासमोरून गेली. त्याने मुद्दाम फोन उचलला नाही. जुन्या भांडणाचा राग अजूनही डोक्यात होताच. फोनची रिंग वाजून बंद झाल्यावर पुन्हा लगेच फोन आला. मग त्याने वैतागून फोन उचलला. पलीकडून आवाज आला, हॅलो, अरे किशा बोलतोय. तुझी बोलायची इच्छा नसली तरी मला तुझ्याशी यावेळेला बोलायचंच आहे. आपल्या भांडणामुळे तू बोलत नसलास तरी माझ्या मनातून तू अजून गेलेला नाही आहेस रे. मला कळलं की तू आजारी आहेस आणि लगेचच फोन केला. भांडण झालं असलं तरी तुझा फोन नंबर मी डिलीट नाही केला. असू दे, जाऊ दे ते. कशी काय आहे तब्येत? पशा, मी फोन केला नसला तरी कधीतरी तू फोन करशील याची खात्री होती मला. त्या भांडणाच्या वेळी चूक खरं तर माझीच होती, पण थोड्याशा आडेल तट्टूपणामुळे गैरसमज झाला होता. तो आता दूर झालाय. पण मी त्यावेळी मोठेपणा दाखवायला हवा होता रे. बरं ते जाऊ देत. दोन दिवसापासून अंग जरा दुखतंय. ताप जरा कमी झालाय, पण ऑक्सिजनची लेवल काही वाढत नाहीये रे. त्यामुळे जरा टेन्शन आलंय. मित्रा, काही होत नाही रे, बिनधास्त राहा, काही काळजी करू नको. मागचं झालं गेलं ते सगळं विसरून गेलोय, तू पण विसरून जा. काही लागलं तर कधीही फोन कर.
मी तुझ्यासोबतच आहे, घाबरायचं नाही. तुला आरामाची गरज आहे, चल ठेवतो, उद्या परत फोन करतो. Take care, bye. Okay, bye. Phone ठेवताच त्याला खूपच अपराध्यासारखं वाटलं. आपण उगीचच कारण नसताना भांडलो याचं त्याला वाईट वाटलं. भांडण होऊन सुद्धा मित्राने कठीण प्रसंगी दिलासा देण्यासाठी जुनं वैर विसरून मनाचा मोठेपणा दाखवलाय. संकटात उपयोगी पडतो तोच खरा मित्र, हेच खरं. याला तर दुश्मन समजत होतो, पण जीवाभावाचा मित्र निघाला. खरंच एवढ्या चांगल्या मित्राला परक्यासारखी वागणूक दिली याची त्याला लाज वाटू लागली. आज त्या मित्राने केलेल्या फोनमुळे आधाराचे चार शब्द त्याला खूपच मानसिक बळ देऊन गेले. आज दिवसभर त्याला वाटलं सुद्धा नाही की आपण आजारी आहोत. एका दुश्मनाच्या फोननं बरीच जादू केली होती. संध्याकाळी डॉक्टर नेहमीप्रमाणे तपासणीसाठी आले. विचारपूस करून ऑक्सिजनची लेवल पाहिली. ऑक्सिजनची लेवल पंच्याण्णवपर्यंत वाढली होती. डॉक्टरांनी आश्चर्यचकित होऊन त्याच्याकडे पाहत विचारलं, काय रे, काय जादू झाली? ऑक्सिजनची लेवल डायरेक्ट पंच्याण्णव? डॉक्टर साहेब, हे मैत्रीचं ऑक्सिजन आहे. मित्र ही लेवल कधीच कमी पडू देणार नाहीत. ही सगळी बाकीच्या मित्रांबरोबरच एका भांडण झालेल्या मित्राच्या फोनची जादू आहे. मी आता जवळपास ठणठणीत बरा झालोय डॉक्टर. मला डिस्चार्ज दिल्यावर त्या मित्राला भेटून माझी चूक माफ करून कडकडीत मिठी मारायची आहे त्याला. डॉक्टर साहेब, उद्या मला डिस्चार्ज द्याल? डॉक्टर साहेब हसले आणि पाठीवर हात ठेवून म्हणाले, दोस्ता, हीच तर जादू आहे मित्रांची, जे तुम्हाला एकटं पडू देत नाहीत आणि मानसिक बळ देण्यासाठी कायम सोबत असतात. उद्या नक्कीच डिस्चार्ज देतो रे, काळजी करू नकोस. हर एक को फ्रेंड जरुरी होता है, असं काहीसं गुणगुणत डॉक्टर दुसऱ्या पेशंटकडे वळले. लेखक अनामिक, अभिवाचन अनिल खडके. Mobile number nine eight two two zero zero four two four two.